तास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल रत्नागिरीकरांच्या वतीने त्यांचे आभार मानतो असे मत पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केले आणि जागतिक कामगार दिनाच्या निमित्तानं मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो या मुख्य शासकीय सोहळ्यास उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिक जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी जमलेले अधिकारी पत्रकार मित्र कर्मचारी या सर्वांना या महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा महाराष्ट्र आपल्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राण्यांची आहुती दिली अशा लढवयांना देखील मी अभिवादन करतो आणि आजचा दिवस महाराष्ट्रातल्या नवीन तमाम मराठी माणसासाठी अतिशय ऐतिहासिक असा दिवस आहे आपल्या सगळ्यांना ज्ञातच आहे की महाराष्ट्राची आणि आपली सगळ्यांची मातृभाषा ही मराठी आहे गेले कित्येक वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अनेकांनी संघर्ष केला साहित्यिकांनी संघर्ष केला आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची ही मागणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण के केली आणि बऱ्याच वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला रत्नागिरीकरांच्या वतीनं देखील देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो कारण रत्नागिरी जिल्हा हा देखील साहित्यिकांचा जिल्हा आहे आपल्या रत्नागिरी तालुक्यामध्ये असलेलं केशवसूत स्मारक ज्या मालगुणमध्ये केशवसूतांचा जन्म झाला त्या गावाला पुस्तकांचं गाव जाहीर करण्याचा निर्णय देखील महाराष्ट्र शासनाने घेतला माझ्या विभागाने घेतला आणि नुसता निर्णय घेतला नाही ना तर त्याची अंमलबजावणी करून आज मालगुण गाव हे पुस्तकांचं गाव नुसतं जाहीर झालं नाही तर पुस्तकाच्या गावाची सुरुवात देखील झालेली आहे आपल्या जिल्ह्याचा आर्थिक आराखडा हा तीनशे साठ कोटीचा आहे आणि हा तीनशे साठ कोटीचा मागच्या वर्षीचा आराखडा हा शंभर टक्के खर्च करून आम्ही पूर्ण केला आहे आणि वर्षी देखील महाराष्ट्र शासनानं यामध्ये अधिकची भर टाकलेली आहे आणि तो देखील निधी यावर्षी आम्ही शंभर टक्के खर्च करू हा विश्वास रत्नागिरी जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना मी देतो

हा विश्वास रत्नागिरी जिल्ह्यातल्या ले तमाम नागरिकांना मी देतो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जसा मिळाला तसं रत्नागिरी शहर हे ऐतिहागिरी शहर हे ऐतिहासिक शहर आहे पर्यटनाच्या दृष्टीनं रत्नागिरी शहरामध्ये वाढ व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनानं आणि विशेषतः महायुतीच्या सरकारनं विशेष प्रयत्न केले आणि आज महाराष्ट्रातली सगळ्यात देखणी शिवसृष्टी ही रत्नागिरी शहरामध्ये उभी राहिली मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सांगताना आनंद होतो आहे की ज्या दिवशी या शिवसृष्टीचं उद्घाटन झालं लोकार्पण सोहळा झाला तेव्हापासून आतापर्यंत सुमारे वीस हजार महाराष्ट्रातल्या आपल्या जिल्ह्यातल्या किंबवना परदेशातल्या नागरिकांनी देखील या पर्यटन स्थळाचा आस्वाद घेतलेला आहे काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र दाखवणारा छावा चित्रपट हा प्रसिद्ध झाला परंतु मला असं वाटतं की याच्यापूर्वीच दीड वर्ष अगोदर या रत्नागिरी शहरामध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यामध्ये आपल्याला यश आलं होतं आणि त्यादेखील पुतळ्याला हजारो पर्यटकांनी भेट दिलेली आहे देशातला पहिला थ्री डी मल्टीमिडिया शो हा रत्नागिरीमध्ये आपण तयार केला त्याच्यासाठी सुमारे वीस कोटी रुपये खर्च केले आणि या दीड महिन्यामध्ये सुमारे पाच हजार लोकांनी आणि विशेषतः त्याच्यामध्ये विदेशातले देखील पर्यटक आहेत त्यांनी हा पूर्ण थ्रीडू मल्टीमीडिया शो बघण्याचा डी मल्टीमीडिया शोचं वैशिष्ट्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाला पावन झालेली ही भूमी आहे ही भूमी आहे या सगळ्यांचा उल्लेख स्वातंत्र्यवीर सावरकरांचा उल्लेख आणि सहा भारत महाराष्ट्र शासनाच्या वतीनं करण्यात आलेला आहे रत्नागिरी जिल्हा हे पर्यटन स्थळ वमोद्र किनारा आहे समोर शहाण्णव एकरमध्ये स्थितीमध्ये महाराष्ट्र शासन आहे आणि ॲडव्हेंचर पार्कसाठी आमच्या नियोजन मंडळातनं पहिल्या टप्प्याला पार असं वाटतं की रत्नागिरी जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा हाच संकल्प विविध क्षेत्रामध्ये निधी उपलब्ध करून देण्याचं काम हे प्रकल्प रत्नागिरीमध्ये होतोय तो म्हणजे पांढरा समुद्र ते मिरिवारा बंधारा आहे हा भविष्यात महाराष्ट्रातल्याच नाही देशातल्याच नाही तर परदेशातल्या अशा पद्धतीचं पर्यटन स्थळ हे रत्नागिरीमध्ये पुढच्या एक वर्षामध्ये आपण साकार करू आपण रत्नागिरी करणे देखील सहकार्य करावं उद्योग क्षेत्रामध्ये देखील रत्नागिरीना उत्तुंग भरका प्रकल्प दोन महिन्यामध्ये कार्यान्वित होतोय आणि आपल्या रत्नागिरी आणि ध्रुभबाई अंबा महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि सपेकॉन प्रेस करा